आज आम्ही Kurla नेहरू नगर बाप्पाच्या दर्शनाला आलोय. खूप सुंदर असा शिर्डीचा देखावा केलाय तिथे आणि श्री साईबाबांनी त्यांच्या परमभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांना समाधी घेतेवेळी प्रसादरूपी दिलेल्या दिव्य नऊ नाण्यांचा दर्शन सोहळा आहे. शिर्डीवरून ही नऊ नाणी आली नऊ नाणी आणली आहेत. तुम्ही जरूर नेहरू नगरचा राजा बघायला या. खूप सुंदर असा बाप्पा आहे आणि शिर्डीची स्थापना केली आहे. नेहरू नगरच्या राजाचं भव्य सुंदर असं रूप, त्याचबरोबर साईबाबांची स्थापना केली आहे. श्री चावडी, द्वारकामाई, बाबा की धुनी अशी शिर्डीचीच इथे स्थापना केली आहे. त्यामुळे मन अगदी प्रसन्न होतं. त्यानंतर नंतर आम्ही कामगार नगरच्या राजाच्या दर्शनाला गेलो. खूप सुंदर, भव्य आणि मनमोहक अशी कामगार नगरच्या राजाची आपल्या बाप्पाची मूर्ती आहे. बाप्पा सर्वांना सुख, शांती, समाधान आणि उत्तम आरोग्य देव हीच बाप्पाचरणी.